नमस्कार. जानकीला तिच्या भूतकाळामधील व्यक्तीचा चेहरा आठवलेला असतो, त्यामुळे जानकी खूपच घाबरलेली असते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मकरंद परत आलाय, आता काय करायचं आपण? ऋ ऋषिकेश मला खूपच भीती वाटते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी घाबरू नकोस, त्यावेळेला सुद्धा आपण मकरंदशी सामना केलाच होता आणि आता सुद्धा करूच, तुला घाबरायची गरजच नाही आहे. ऋषिकेश पण मला खूप भीती वाटते असं जानकी म्हणताच ऋषिकेश म्हणतो, जानकी घाबरून काय होणार आहे? जर का मकरंद परत आलाच असेल तर आपण त्याला पुन्हा एकदा हरवू, त्याला त्याची अक्कल चांगलीच दाखवून देऊ, तू काळजी करू नको जानकी, मी तुझ्या सोबत आहे ना. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश का कुणास ठाऊक पण मला खूप भीती वाटते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी आता लढायची वेळ आहे, काही करून आता आपल्याला त्या मास्कमॅनचा खरा चेहरा बघायचाच आहे. तर इकडे माया ऐश्वर्याला म्हणत असते, माझं त्या जानकीशी काही देणं घेणं नाही, खरं तर त्या जानकीला आता असा काही त्रास भोगावा लागणार आहे की बस, त्या जानकीची आता वाट लागणार आहे वाट. आता तू फक्त बघतच बस ऐश्वर्या, त्या रणदिवे कुटुंबाला कसं आम्ही रस्त्यावर आणतो ते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही जर का हे केलं ना तर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि मला तेच पाहिजे, बाकी काही नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा मी रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त झालेलंच बघायचं आहे. तेव्हा मात्र माया बोलते, काळजी करायची गरजच नाही, आम्ही दोघं तेच करतोय. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, राग मानू नकोस, पण त्या मास्कमॅनशी तुझा काय संबंध? तेव्हा लगेच माया बोलते, माझा संबंध काय या प्रश्नाचं कोडं सोडवण्यापेक्षा स्वतःचं काय चाललंय ना ते बघ. आणि तुला एक सांगू का, माझा संबंध काय हे प्रश्न तू मला विचारूच नकोस, कारण हे प्रश्न विचारून तुला काहीही मिळणार नाही. तेव्हा मात्र मायाला खूपच राग येतो आणि माया बोलते, पुरे झालं आता. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तुला जे करायचं आहे ना तेच कर, तुला जे काही करायचं आहे ते सांगितलेलं आहे ना त्यांनी, तेवढं केलंस तर बरं होईल. तर इकडे जानकी घरी आलेली असते. त्यावेळेला सौमित्र खूपच मोठ्याने ओरडतो, जानकी वहिनी आम्हाला सुद्धा सत्य समजलं पाहिजे. तेव्हा जानकी बोलते, कळेल. आणि जानकी सर्वांना सत्य सांगत असते. जानकीशी जबरदस्तीने लग्न करण्याचा हा मकरंद म्हणजेच मास्कमॅन प्रयत्न करत होता, पण त्याच वेळेला ऋषिकेशने त्याला चांगलंच तुडवून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं आणि स्वतः ऋषिकेशने जानकीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं. त्यामुळे त्या मास्कमॅनचा जानकी आणि ऋषिकेशवरती खूपच राग. मास्कमॅनला त्याचं प्रेम मिळालं नव्हतं म्हणूनच तो जानकीला ऋषिकेशसोबत खुश राहिलेला बघू शकत नाही आणि म्हणूनच तो जानकीला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतोय.
हे सर्व ऐकताच सगळ्यांना खूपच हादरा बसतो. त्याच वेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी जानकी अगं हे काय होऊन बसलं, तो परत आलाय म्हणजे जानकी आता आपण कसं लढायचं? तेव्हा जानकी बोलते, काळजी करायची गरजच नाही, काळजी कशाला करायची, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, आई तू काळजी करूच नकोस, आपलं संपूर्ण कुटुंब जर का एकत्र असेल ना तर आपण एक एकजुटीने त्याच्यावरती मात करू. आता तर त्या मास्क मॅनला मी स्वतः फोन करणार.
तेव्हा
जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला खरंच असं वाटतंय की आपण त्या मास्क मॅनवरती खरोखर खरोखर मात करू शकू? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी घाबरू नकोस. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश मला असं का वाटतं की आपल्या घरातल्या बातम्या त्या मास्क मॅनपर्यंत जातात तरी कशा? ऋषिकेश तुम्हीच विचार करा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, या प्रश्नाचा विचार तर मी केलाच नव्हता. तू जे बोलतेस ना ते अगदी योग्य बोलतेस, मला खरंच ते पटतंय आणि मला या गोष्टीचा आनंद सुद्धा आहे. त्यावेळेला लगेच ऋषी ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. तेव्हा ऋषिकेश मोठ्याने बोलतो, एक गोष्ट आता शेवटची जानकी, आपल्याला आता एकच काम करावं लागेल आणि ते म्हणजे आपल्या घरात आलेली अनोळखी व्यक्तीवरती नजर ठेवावी लागेल.
तेव्हा लगेच
जानकी बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे ऋषिकेश तुमचं? आपल्या घरात तर अनोळखी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मायाच आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अगदी बरोबर जानकी, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवणं योग्य नाही. जानकी तुला कळतंय का, आपण मायावरती सहज विश्वास ठेवला कारण तिच्यासोबत तुझी आई होती म्हणून. पण जानकी काही झालं तरी मायाविषयी आपल्याला काहीच माहिती नाही, त्यामुळे आपण मायावरती आता कडक नजर ठेवली पाहिजे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं, माझी काहीच इच्छा नाही आहे. खरं सांगायचं तर मला खूपच भीती वाटते. तेवढ्यात मात्र माया घरी आलेली असते आणि मायाला बघून सगळेजण शांत होतात. त्यावेळेला माया बोलते, काही झालंय का, तुम्ही सगळेजण शांत का झालात? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, कुठे अगं आम्ही बोलतच होतो, तेवढ्यात आमचा विषय संपला म्हणून आम्ही सर्वजण शांत झालो. त्यावेळेला सौमित्र बोलतो, माया अगं कुठे होतीस तू, कधीपासून आम्ही तुझ्यासाठी जेवायचे थांबलोय. तेव्हा लगेच माया बोलते, हो का, मी आलेच फ्रेश होऊन. आणि माया तिथून जात असते, पण जानकीची नजर मात्र तिला खात असते. तर इकडे माया तिच्या बेडरूममध्ये येते, त्याच वेळेला जानकी सुद्धा तिच्या पाठोपाठ अलगद आलेली असते.
मायाला खूपच अस्वस्थ वाटत असतं. ती म्हणत असते, काहीतरी झालंय जे जे आम्हाला सांगितलं जात नाहीये. खरं सांगायचं तर मला खूपच भीती वाटते. आता काय करावं तेच कळत नाहीये. पण मी शांत नाही बसणार. मला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहूच शकत नाही. तेव्हा मात्र मायाने मास्क मॅनला फोन केलेला असतो. त्यावेळेला मास्क मॅन मायाला बोलतो, काय झालं माया, कशाला मला फोन करतेस? अगं तिथे जर का सगळ्यांना डाऊट आला, संशय आला तर मात्र आपण कायमचे तुरुंगात जाऊ. तेव्हा लगेच माया बोलते, दादा दादा अरे मी काय करू, मला खूपच भीती वाटते. अरे ती जानकी ऋषिकेश यांची नजर मात्र आज वेगळी आहे. दादा मला खूप भीती वाटायला लागले. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी बघितलंस, याचा अर्थ माया मास्कमॅनची म्हणजेच मकरंदची बहीण आहे. जानकी बघितलंस का, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवून आज आपण आपल्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता आपण शांत बसायचं नाही. आता आपण एकेकाला एकेकाची लायकी दाखवायचीच, त्याशिवाय आपण गप्प राहायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि शेवटी माया मकरंदला बोलते, दादा आपल्याला आपला प्लॅन तर सक्सेस करायचा आहे, मला बदलासुद्धा घ्यायचा आहे, पण मला खूप भीती वाटायला लागली आहे. मला असं वाटायला लागलंय की आपलं काही चुकतंय का? दादा दादा तू मला सांगितलंस त्या गोष्टींवरती मी विश्वास ठेवलाय, पण दादा खरं सांगायचं तर मला समजतच नाहीये. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीला बोलतो, याचा अर्थ मायाला अजूनसुद्धा मकरंदच्या बोलण्यावरती विश्वास नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी माया इकडे बोलते, हे बघ दादा, मी तुला मदत करायला तयार आहे, पण कितीही काही झालं तरी मला भीती तर वाटतेच ना. मला एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. आणि आता तर मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर सगळं काही हातातून गेल्यासारखं होईल. प्लीज प्लीज या गोष्टीचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी माया बोलते, सोडून दे विषय, आता मी बघेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऋषिकेश मायाजवळून स सगळं सत्य काढून घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.